नमस्कार. चला, आज एका खास आध्यात्मिक विषयावर आपण विश्लेषण करूया. हा विषय आहे मानवी आत्म्याच्या परिवर्तनाचा, एका अशा प्रवासाचा जो आपल्याला एका खूप खोल प्रश्नाकडे घेऊन जातो.
तर सुरुवात करूया एका अगदी मूलभूत प्रश्नापासून, जो या मूळ विचारांचा केंद्रस्थानी आहे. आज जग दुखाने का भरलं आहे? या स्रोतानुसार आपण सध्या एका उतरत्या अवस्थेत आहोत, पण ही गोष्ट कायमस्वरूपी नाहीये.
आणि हेच आपल्याला आशेच्या एका शक्तिशाली कल्पनेकडे घेऊन येतं. जरी आपण एका उतरत्या मार्गावर होतो, तरी आता एक नवीन दिशा मिळाली आहे आणि ती म्हणजे वर जाण्याची. मग हा प्रवास नक्की सुरू कुठून होतो?
या प्रवासाची सुरुवात समजून घेण्यासाठी ना आपल्याला आपलं सध्याचं स्थान, म्हणजे हे दुखाचं जग नीट समजून घ्यावं लागेल. मूळ मजकूर याची तुलना दोन वेगवेगळ्या अवस्थांमध्ये करतो.
आता बघा, यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रावण राज्य ही संकल्पना. स्रोत म्हणतो की सध्याचे युग हे रावण राज्य आहे, म्हणजे दुःख आणि अपवित्रतेचं जग, जिथे माणसं आसुरी प्रवृत्तीची झाली आहेत. हे राम राज्याच्या अगदी म्हणजे अगदीच उलट आहे, जे पूर्ण शुद्धतेचं राज्य आहे.
मूळ मजकुरात जुने वस्त्र हे खूप सुंदर रूपक वापरलंय. हे प्रतीक आहे आत्म्याच्या लांब आणि थकवणाऱ्या प्रवासाचं. जणू काही आत्मा अर्ध्या चक्रापासून सतत खाली उतरत आहे आणि त्यामुळेच तो आपल्या सध्याच्या स्थितीत पोचला आहे. पण मग या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग कोण दाखवणार?
आणि इथेच एका मार्गदर्शकाचा प्रवेश होतो. स्रोत त्यांना बाबा किंवा पिता असं संबोधतो, जे ह्या परिवर्तनाच्या प्रवासात दिशा दाखवण्यासाठी आले आहेत.
या स्रोतानुसार हा आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणजे तोच सर्वोच्च पिता आहे, ज्याला सगळेजण कळत नकळत आठवतात. ते एका खास वेळी, म्हणजे जेव्हा जगाची सर्वात जास्त अधोगती झालेली असते, तेव्हा ज्ञान देण्यासाठी येतात. आणि ह्या मार्गदर्शकाचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. हे वाक्य त्यांचे येण्याचं कारणच सांगतं. आत्म्यांना पुन्हा शुद्ध करणं आणि त्यांना त्यांच्या परतीच्या प्रवासासाठी जे काही ज्ञान हवं आहे ते शिकवणं. तर मग ह्या प्रवासाचा नकाशा काय आहे?
या आध्यात्मिक प्रवासाचा जो पाया आहे तो एका विशिष्ट ज्ञानावर आधारलेला आहे, जे एका नकाशासारखं काम करतं. आणि हे ज्ञान म्हणजे स्वदर्शन चक्र.
तर सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वदर्शन चक्रधारी बनणं. याचा साधा अर्थ आहे काळाच्या या भव्य चक्रामध्ये आपलं स्थान नक्की कुठे आहे हे समजून घेणं. यात फक्त भूतकाळ नाही, तर आपला संपूर्ण प्रवास येतो.
म्हणजे आपल्या संपूर्ण प्रवासाचा संदर्भ समजून घेणं. जेव्हा एखाद्या आत्म्याला या चक्राचं ज्ञान होतं ना, तेव्हा त्याला आपला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ अगदी स्पष्ट दिसू लागतो. चला, आता पुढे जाऊन पाहूया की हे ज्ञान प्रत्यक्षात कसं आणायचं. बरं,
तर हे ज्ञान मिळालं, पण यानंतर परिवर्तनासाठी नक्की कोणती पावले उचलावी लागतील? या स्रोतानुसार मार्ग अगदी सरळ आणि स्पष्ट आहे.
हा मार्ग तीन मुख्य गोष्टींवर केंद्रित आहे. पहिलं म्हणजे हे ज्ञान नीट समजून घेणं. दुसरं, त्या पित्याची सतत आठवण करणं. आणि तिसरं, जे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे रोजच्या रोज स्वतःचं निरीक्षण करणं.
आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं की आपण स्वतःमध्ये सुधारणा करणार कशी? यासाठी स्रोत एक खूप खास साधन देतो.
या साधनाला पोतामेल असं म्हटलं जातं. हे अगदी एखाद्या विद्यार्थ्याच्या नोंदवहीसारखं आहे, जिथे रोज आपल्या वागणुकीचा आणि प्रगतीचा आढावा घ्यायचा. दिवसभरात आपल्याकडून नकळतपणे काही आसुरी कृती झाली नाही ना, हे तपासणं आणि दैवी गुण धारण करण्याचा प्रयत्न करणं हाच याचा उद्देश आहे.
आणि ही गोष्ट एका महत्त्वाच्या तात्विक फरकाला खूप छान स्पष्ट करते. स्रोत विज्ञानाची शक्ती आणि मौनाची शक्ती यातला फरक सांगतो. विज्ञान जे बाहेरच्या जगावर लक्ष केंद्रित करतं, ते तात्पुरतं सुख आणि दुःख दोन्ही आणतं. याउलट मौन म्हणजे आंतरिक शांती आणि पित्याची आठवण आत्म्याला स्वतःवर विजय मिळवून देते.
आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. या सगळ्या आध्यात्मिक अभ्यासाचं अंतिम ध्येय काय आहे? आपण कुठे पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत?
ध्येय अगदी स्पष्ट आहे, स्वतःचं पूर्णपणे रूपांतर करणं. एका सामान्य दुःखी मानवातून थेट लक्ष्मी आणि नारायण यांच्यासारख्या दैवी रूपात येणं. ही एक अशी अवस्था आहे जिथे आत्मा सदैव निरोगी आणि सदैव समृद्ध असतो.
हे अंतिम ध्येय, ज्याला सत्ययुग किंवा सुवर्णयुग म्हटलं जातं, ते असेल कसं? विचार करा. एक असं जग जिथे आजारपण किंवा दुःख नाही. एक पूर्णपणे अहिंसक राज्य असेल, जिथे आत्म्यांमध्ये फक्त शुद्ध दैवी गुण असतील आणि ते सतोप्रधान म्हणजे सर्वोच्च शुद्ध अवस्थेत असतील.
आणि हे शेवटचं वाक्य या मार्गदर्शकाच्या शिकवणीचा संपूर्ण सारच सांगून जातं. या सगळ्या प्रवासाचा उद्देशच मानवी आत्म्याला पुन्हा एकदा स्वर्गाच्या म्हणजेच त्याच्या सर्वोच्च अवस्थेच्या लायक बनवणं हा आहे.
तर मग आपण हे विश्लेषण एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाने संपूया. जर स्वदर्शन चक्राचं ज्ञान हा मार्ग दाखवणारा नकाशा असेल, तर मग आत्म्याचा या संपूर्ण प्रवासाचा खरं अंतिम ठिकाण काय असू शकतं? यावर नक्की विचार करा.